नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. काल नाशिक येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा निर्धार मेळावा झाला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आगामी महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक लक्षात घेता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बांधणी करण्याच्या हेतूनं नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक निर्धार मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याप्रसंगी त्यांनी केंद्र सरकारच्या भारतीय जनता पार्टीवर कठोर अशी टीका केली. आपल्या भाषणात त्यांनी कार्यकर्त्यांना सांगताना सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीशी युती तोडलेली आहे, हिंदुत्वाशी तोडलेली नाही. परंतु भारतीय जनता पार्टी ही मुस्लिमांचं लालून चालून करते आहे, हिंदुत्वाचं नाव घेऊन मुस्लिमांचं लालून चालून करते आहे आणि त्यामुळे आता आपल्याला निर्धाराने या भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे जे गद्दार आहेत त्यांना देखील पराभूत करून त्यांची जागा दाखवून देणं गरजेचं आहे, असे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं. आणि त्यांनी जे कार्यकर्ते कुठल्याही सत्ताधारी पक्षाच्या आमिषाला बळी न करता, कुठलीही फळाची अपेक्षा न करता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची संलग्न आहे, निष्ठेने काम करतात, त्यांना त्यांनी धन्यवाद देऊन आगामी काळामध्ये, आगामी निवडणुकीमध्ये आपण कठोर परिश्रम करा आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष गद्दार यांचा पराभव करा. कारण विधानसभेचा जो काही आपला झालेला पराभव हा EVM मशीनद्वारे झालेला आहे आणि जनतेने ध्यानात ठेवावं आणि आगामी काळामध्ये जागृत राहून पक्ष बळकट करावा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीवर त्यांनी कठोर टीका केली. भारतीय जनता पार्टी हे पैसेवाल्यांचा पार्टी आहे आणि पैसे देऊन साम दाम दंड भेद करून आपल्या पक्षाची वाढ करतात आणि ज्याच्याशी ती दोस्ती करतात त्याचंच ते पराभव करतात आणि त्याचंच स्पष्ट चित्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या पक्षाशी जोडलेलं आहे. कार्यकर्त्यांना आव्हान करताना त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपण पराभवाने खचून जायचं नाही, परत मोठ्या जोमाने काम करायचं आहे. आणि भाषण प्रसंगी त्यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष यांनी भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात जे काही दाखले दिले आणि त्या संदर्भात त्यांनी त्यांचा कौतुक केलं आणि आगामी काळामध्ये आपण काँग्रेस सोबतच राहू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
साम दाम दंड भेद नीतीचा वापर भारतीय जनता पार्टी करते. हे दंडांक्याचा पक्ष आहे. यांना अडाणीला संपूर्ण मुंबई द्यायची आहे आणि त्याला आपल्याला मुंबई वाचवायची असेल, महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर शिवसेनेला, उद्धव सेनेला बळकट करण्याची आज आवश्यकता आहे. त्यांनी आपल्या भाषण प्रसंगी माजी राज्यपाल कोश्यारी यांच्यावर टीका केली, कारण कोश्यारी ज्या पद्धतीने वागले त्यामुळे सरकार कोसळलं असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोश्यारीसारख्या राज्यपालांची आवश्यकता नाही असंही त्यांनी सांगितलं. शिवाजी महाराजांचा अपमान करणारा जो कोणी असेल त्याला आम्ही मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही असंही देखील त्यांनी या संदर्भात सांगितलं. त्यांच्या या कठोर भाषणाप्रसंगी दूर मर्मभेदी भाषणाचा प्रभाव उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांवर पडणार आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उद्धव सेना जोमाने काम करेल असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रचंड गर्दीत आणि मोठ्या उत्साहात हा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा जोश पाहता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणूक ही शिवसेना अत्यंत गांभीर्याने घेईल असं चित्र आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.